महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
येत्या 26 तारखेला हिंगोली लोकसभेचं मतदान होणार आहे आणि आता प्रचाराचा शेवटचा टप्पा हा पूर्ण होत आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण आहेत. तर सध्या आता हिंगोली लोकसभेचा संपूर्ण मतदारसंघ आता आपण फिरून काढलेला आहे. कसा प्रतिसाद आहे, काय सांगणार?
प्रचंड मोठ्या ताकदीने हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आणि माझ्या पाठीशी या ठिकाणी खूप गोरगरीब जनता या ठिकाणी आहे आणि आम्हाला खात्री आहे 100% या ठिकाणची निवडणूक आम्ही यशस्वीरित्या निवडून येऊ आणि गोरगरीब जनतेची आणि सर्व समाज बांधवांची मी या ठिकाणी सेवा करेल अशी मी अपेक्षा करतो.
खूप मोठमोठे नेत्यांच्या सभा झाल्या, मात्र मतदारांनी त्यांच्या सभेकडे पाठ फिरवली, परंतु आपली सभा आहे ते लाखोचा जनसमुदाय उपस्थित झाला होता. काय सांगणार?
हीच तर खरी ताकद आहे गोरगरिबांची. सध्या बाळासाहेबांच्या सभा आपण बघितल्या असेल, मुख्यमंत्र्याची सभा, मुख्यमंत्र्याच्या सभेला तर आमच्यापेक्षा चाराने सुद्धा लोक नव्हते आणि गडकरी साहेबांची सभा झाली त्या सगळ्या खुर्च्या खाली, तिकडं ते उबाठाची सभा झाली, माणसं नाही, त्याला माणसंसुद्धा भाड्यानं सुद्धा माणसं भेटणं झाली अशी परिस्थिती आहे. आणि दोघांचं मिळून म्हणजे उबाठा आणि शिंदेगट दोघांचे मिळून माझ्या बरोबरीनं त्यांना यावं असे मी त्यांना जाहीर आवाहन करतो आणि ही निवडणूक आम्ही जिंकल्यास जमा आहे. फक्त आता निकाल आणि मतदानाच्या पेटीपर्यंत जनतेला कसं न्यायचं एवढंच आमचं एक टार्गेट उरलेलं आहे.
काल अपक्ष उमेदवार शिवाजी जाधव यांनी महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना पाठिंबा दिला. काय फरक वाटेल का आपल्याला काही?
नाही, काही फरक नाही. त्यांनी तो 5-10 हजार मतदान घेणार होता आणि 10,000 जे मतदान घेणार आहे त्यामधले 5 4-1 हजार तिकडं, 4-1 हजार आणि 2-3 हजार माझ्याकडे येऊ लागले. त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. ते न्यूट्रल झालेलं आहे आणि ते जे जे झालं ते बरं झालं.
मतदारांना काय आवाहन करा?
काय आव्हान नाही, माझ्यासारख्या चळवळीच्या तांड्यातल्या आलेला गरीब ओबीसी मुक्त भटके बलुतेदारांचं ज्यांना नेतृत्व करायची संधी या मतदारसंघ देईल आणि वैद्यकीय व्यवसायाची सेवा करण्याची सुद्धा मला संधी द्यावी आणि संसदेमध्ये तो आपले प्रश्न मांडण्यासाठी संसदेमध्ये जाणारा खासदार म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा आरसा असतो आणि तो आरसा निश्चितपणे मी या देशाला आणि महाराष्ट्राला दाखवून देईल की हिंगोलीचा खासदार कसा असावा आणि नाव घेण्यासारखं काम मी संसदेमध्ये माझे प्रश्न मांडून मार्गी या ठिकाणी लावणार आहे.
धन्यवाद. हे होते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार बी डी चव्हाण. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.